कोण होणार ज्ञानराज? सामान्य ज्ञान चाचणी क्रमांक सहा. पक्ष्यांच्या घराला काय म्हणतात?
घट्टे.
पक्षीला समानार्थी शब्द सांगा.
अंडज विहंग विहंगम ब्रेज.
द्विज. पोपटच्या घराला काय म्हणतात?
ढोली.
पोपटला समानार्थी शब्द सांगा.
राघू रावाशु क्रिवाज.
उलट अर्थाचे शब्द सांगा. ज्ञान, जनन, जय, जहाल, सुपीक.
अज्ञान, मरण, पराजय, मवाळ, नापीक,
वाक्प्रचाराचे अर्थ सांगा. नाकी नऊ येणे, चोरावर मोर होणे.
बेजार होणे, वरचढ होणे.
एकक रूपांतर सांगा. बारा वस्तू, बारा डझन, चोवीस कागद,
एक डझन, एक रोल, एक क्रीम,
चोवीस कागद,
एक दस्ता,
वीस दस्ते,
एक क्रीम,
चारशे ऐंशी कागद.
एक क्रीम.
दिनविशेष सांगा. पर्यावरण दिन, बाल दिन, बालिका दिन,
पाच जून, चौदा नोव्हेंबर, तीन जानेवारी, बारा जानेवारी, तीस जानेवारी,
युवक दिन, हुतात्मा दिन, वाचन प्रेरणा दिन.
पंधरा ऑक्टोबर.
वनस्पतीत पानांचे कार्य सांगा.
अन्न तयार करणे,
वनस्पतीत फुलांचं कार्य सांगा.
प्र प्रजनन करणे.
शोध व संशोधक सांगा. डायनामाइट, गुरुत्वाकर्षण,
नोबेल, न्यूटन, विलियम हार्वे,
रक्ताभिसरण, विजेचा बल्ब,
एडिसन,
देवीची लस,
जेन्नर,
जगातील सर्वात मोठी नदी.
नाईल,
राज्य व राजधानी सांगा. गुजरात,
गांधीनगर, भोपाळ,
मध्य प्रदेश, गोवा,
पणजी,
राजस्थान, कर्नाटक.
जयपूर.
संतांची पूर्ण नाव सांगा. संत तुकाराम,
संत तुकाराम वालोबा अंबिले, संत ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी,
संत ज्ञानेश्वर, संत गाडगे बाबा, संत नामदेव,
नामदेव दामाजी रेडेकर,
संत तुकडोजी महाराज.
Manik Bhandoji Hingde.
समसंख्यांच्या एकक स्थानी कोणते अंक असतात?
Zero two four six eight,
विषम संख्यांच्या एकक स्थानी कोणता अंक असतात?
one three five seven nine.
Maharashtra राज्याचे मंत्री सांगा. आरोग्यमंत्री,
Prakash Abitkar,
क्रीडा मंत्री,
Manikrao Kokate,
कृषी मंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री.
चंद्रकांत पाटील.
भारत मंत्री सांगा. अर्थमंत्री. परराष्ट्रमंत्री.
डॉक्टर जयशंकर.
भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत?
न्यायमूर्ती भूषण गवई.
ज्ञानराज चाचणी क्रमांक सहा. पक्षीच्या घराला काय म्हणतात?
गलटे.
पक्षीला समानार्थी शब्द सांगा.
अंडस विहन वेंदम.
पोपटच्या घराला काय म्हणतात?
डोली.
पोपटला समानार्थी शब्द सांगा.
रा धुडा वा सूत लिवा.
उलट अर्थाचे शब्द सांगा. ज्ञान, जनन, जय, जहाल, सुपीक.
अज्ञान. मरण. पराजय. मवाळ. नापीक.
वाक्प्रचाराचे अर्थ सांगा. नाकी नऊ येणे, चोरावर मोर होणे.
बेजार होणे. पसार होणे.
एकक रूपांतर बारा वस्तू, बारा डझन,
एक डझन. एक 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 लिंब. एक एक दोस.
चोवीस कागद,
एक लिंब. एक दत्ता.
वीस दस्ते, चारशे ऐंशी कागद.
एक लिंब. एक लिंब.
दिनविशेष सांगा. पर्यावरण दिन, बाल दिन, बालिका दिन, युवक दिन,
पाच जून. चौदा नोव्हेंबर. तीन जानेवारी. पंधरा ऑक्टोबर. सहा जानेवारी.
हुतात्मा दिन, वाचन प्रेरणा दिन.
तीस जानेवारी. पंधरा ऑक्टोबर.
वनस्पतीत पानांचे कार्य सांगा.
प्रजनन करणे.
चूक.
अन्न तयार करणे.
बरोबर. वनस्पतीत फुलांचे कार्य सांगा.
प्रजनन करणे.
शोध व संशोधक सांगा. डायनामाइट, गुरुत्वाकर्षण, रक्ताभिसरण, विजेचा बल्ब, देवीची लस.
नोबेल. न्यूटन. Will Harvey. एडिसन. Jenner.
जगातील सर्वात मोठी नदी.
नाईल.
राज्य व राजधानी सांगा. गुजरात,
गांधीनगर.
मध्य प्रदेश, Goa,
Bhopal. पण पणजी.
राजस्थान,
जयपूर.
कर्नाटक.
बंगळूर.
संतांचे पूर्ण नाव सांगा. संत तुकाराम,
तुकाराम तुकाराम बोल्होबा आंबिले.
संत ज्ञानेश्वर,
ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी.
संत गाडगे बाबा,
डेंबोजी जिंदाजी जनार्दन.
संत नामदेव,
नामदेव दामाजी दळेकर.
संत तुकडोजी महाराज.
माणिक बंडोजी इंगळे.
समसंख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात?
Zero two three six eight.
विषम संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात?
One three five seven nine.
Maharashtra राज्यमंत्री सांगा. आरोग्यमंत्री, क्रीडामंत्री,
Prakash Ambedkar. Manikrao Thorate.
कृषी मंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, भारत मंत्री सांगा.
दत्तात्रय बर्णे. चंद्रकांत पाटील.
अर्थमंत्री.
न्या नाही.